मॅडम, माझा मुलगा मला मिळाला पाहिजे हो. त्याच्याशिवाय मी राहू शकत नाही. माझा बाळ मला मिळवून द्याल ना? सुवर्णा काकूळतीला येऊन बोलत होती. कोणत्याही परिस्थितीत मुलगा नवऱ्याच्या ताब्यातून मिळवायचा म्हणून सुवर्णा माझ्याकडे आली होती. चोवीस पंचवीस वर्षाची, सावळ्या रंगाची, सड़सड़ीत बांधा, तरतरीत नाक, दाताची ठेवण थोडी पुढे असली तरी चेहऱ्याला साजेशी. लग्नाला साधारण चार पाच वर्ष झालेली. घरी सासू, नवरा दिनेश, दोन वर्षाचा मुलगा पंकज, दोन दीर शेजारीच, विवाहित पण शेजारीच राहत असलेले चाळवजा घरामध्ये. तसा बऱ्यापैकी सुखी संसार. पण हा सुखी संसार बिघडायला निमित्त झालं ते एका शार्विलकाचं, म्हणजे चोराचं. सुवर्णा सांगू लागली, मी दहा तारखेला आईला भेटायला म्हणून सिडकोला येत होते सिटी बसनं. बसमध्ये चढताना माझी पर्स मारली गेली. त्यात माझे एक सोन्याचे लॉकेट होते दीड तोळ्याचे. ते खणले होते म्हणून मी ते पर्समध्ये ठेवले होते आणि सहाशे सातशे रुपये त्या पर्समध्ये होते. पर्स चोरली गेल्यावर मी खूप घाबरले, भांबावले, काही सुचेना. खरं तर माहेरी गेले ते फक्त आईला भेटून दोन चार तास राहून परत सासरी जाण्यासाठी. पण पर्स हरवल्यामुळे उद्विग्न मनस्थितीमुळे मी माहेरीच दोन दिवस राहिले. दोन दिवसांनी मी जेव्हा सासरी गेले तेव्हा चोरीची घटना सासरच्यांना कळाल्यावर सगळे माझ्याकडे संशयानं पाहू लागले. सासू घालून पाडून बोलू लागली. सुरुवातीला मी काहीच लक्ष दिलं नाही. मी काहीच बोलत नाही हे पाहिल्यावर त्यांनी माझी उलट तपासणी सुरू केली. पर्स कशी काय हरवली बरं? पर्स हरवली तर मग तू पोलिसांकडे तक्रार का नाही केलीस? आणि खरंच पर्स हरवली का? का खोटं बोलतीयस? आईला सोन्याची चेन पैसे देऊन आलीस आणि हरवल्याचा खोटा बहाणा करतेस काय?
तोच धीर तावातावानं म्हणाला, ही अशी नाही कबूल व्हायची, हिला पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे. तिथे गेल्यावर बरोबर पोपटासारखी खरं काय ते बोलेल. अशा रीतीनं घरातील सर्वांनीच माझ्याभोवती काहूर केलं. आधीच पर्स हरवल्यामुळे मनस्थिती बिघडलेली, त्यात हे आरोप. मी घाबरून संतापून म्हणा की उद्वेगानं म्हणा, घरात असलेलं बेगॉन मच्छर मारण्याचं औषध पिऊन घेतलं. माझी अवस्था पाहून नवऱ्यानं मला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. माझ्या बाळालाही ॲडमिट केलं, कारण त्यालाही उलट्या झाल्या होत्या. बहुधा वासाने किंवा भीतीने घाबरून झाले असतील. दुसऱ्या दिवशी मी शुद्धीवर आले तेव्हा हॉस्पिटलमध्ये पोलीस आले होते माझी जबानी घ्यायला. मी चुकून औषध घेतले अशी मी खोटीच जबानी दिली. मुलाला दुसऱ्या दिवशी डिस्चार्ज मिळाला. माझी जबानी झाल्यामुळे सुटकेचा निश्वास सोडल्यावर सोडून नवरा आणि सासू मुलाला घेऊन निघून गेले. त्यानंतर पुन्हा मला भेटायला हॉस्पिटलमध्ये आले नाहीत. माझे आईवडील मात्र माझ्याजवळ थांबले होते. मला डिस्चार्ज मिळाल्यावर हॉस्पिटलचं सगळं बिल चुकतं करून माझे आईवडील मला सासरी घेऊन आले. सासू, दीर, नवरा यांनी मला घरात घ्यायला नकार दिला. म्हणाले, अहो हिच्यामुळे आम्हाला तुरुंगाची हवा खावी लागली असती. आता हिला तुमच्याचकडे ठेवा, आम्ही नाही तिला नांदवणार. अहो तिचं बाळ तर तिला परत द्या, आईनं सांगितलं. मीही काकुळतीनं म्हणाले, पण त्यांनी स्पष्ट शब्दात नकार दिला. म्हणाले, बाळ मिळणार नाही, तो आमचा आहे, आमच्या वंशाचा दिवा. तू तर त्याला मारायला निघाली होती, तू तर त्याचा जीव घ्यायला निघाली होती. तू कसली आई? अगं तू तर कैदाशीण. तू पुन्हा त्याला विष पाजशील तर आमचा वंशाचा दिवा जाईल. सासूनं स्पष्टपणे नकार दिला. बरीच विनवणी करूनही त्यांनी मला घरात घेतलं नाही आणि बाळालाही परत दिलं नाही. मोठ्या आशेनं तुमच्याकडे आले आहे हो मॅडम, तुम्ही मला न्याय मिळवून द्याल ना? माझा बाळ मला परत मिळेल ना? हतबल होऊन सुवर्णाला कोर्टाची पायरी चढावी लागली होती. साल होतं एकोणावीसशे एक्क्याण्णव की ब्याण्णव. मी वकिलीला नुकतीच दीड दोन वर्षापूर्वी सुरुवात केलेली.
ही कहाणी ऐकल्यावर सुवर्णाला न्याय मिळवून द्यायलाच पाहिजे आणि ते शक्य आहे याची मला खात्री होती, कारण दूध पित्या बाळाचा ताबा हा आईकडेच राहायला हवा. कोणत्याही व्यक्तीला आईपासून बाळ हिरावून घेता येत नाही, हे नैसर्गिक न्यायतत्वाविरुद्ध आहे. आता मला दोन कामं करायची होती. एक म्हणजे सुवर्णाला तिचा मुलगा मिळवून देणं आणि दुसरं म्हणजे तिला पुन्हा नांदायला पाठवणं. यात प्रथम तिचा मुलगा मिळवून देणं हे जास्त महत्त्वाचं होतं, कारण इंडियन पिनल कोड म्हणजे धा भारतीय दंडविधान कलम तीनशे चाळीसमध्ये रॉंगफुल कन्फाइनमेंटचा उल्लेख आहे. कोणत्याही व्यक्तीला जबरदस्तीने डांबून ठेवणे, जखडून ठेवणे, एखाद्या विशिष्ट ठिकाणाहून जाण्यासाठी प्रतिबंधित करणे हा गुन्हा आहे. दूध पित्या बाळाला असे आईपासून दूर ठेवता येत नाही. आई ही बाळाची पाच वर्षापर्यंत नैसर्गिक पालक असते, त्यामुळे मुलगा हा आईच्याच ताब्यात राहायला पाहिजे. मी ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास म्हणजे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयामध्ये सी आर पी सी क़लम सत्त्याण्णवप्रमाणे शोध वॉरंटाचा अर्ज दाखल केला. सुदैवानं नोटिसीची बजावणी पहिल्याच तारखेला झाली आणि दिनेश पंकजला म्हणजे बाळाला घेऊन न्यायालयात हजर झाला. न्यायालयात शिपायानं पुकारा करताच दिनेश पंकजला कडेवर घेऊन आत आला. पंकजनं सुवर्णाकडे पाहताच तो तिच्याकडे झेपावला. तिने बाळाला कडेवर घेतले आणि पटापट त्याचे मुके घेऊ लागली. तिच्या डोळ्यातून अश्रू घळघळत होते. पंकज तिच्याकडे पाहून भांबावल्यासारखा झाला होता. मग त्याने तिचे डोळे पुसले आणि तिच्या खांद्यावर हळूच मान टाकून तो विसावला. आई बाळाची भेट किती सुंदर, किती गोड. एखाद्या चित्रपटाला साजेसा प्रसंग. हा खराखुरा प्रसंग न्यायालयातील सर्वांनी म्हणजे न्यायाधीश, तिथे असलेले वकील, काही पक्षकार, न्यायालयातील कर्मचारी सर्वांनी डोळ्यात टिपला. काही क्षण आईच्या कुशीत विसावल्यावर पंकजने पुन्हा दिनेशकडे झेप घेतली. इकडे दिनेशचे वकील युक्तिवाद करू लागले. या बाईने मुलाला विष पाजले होते.
या बाईची मनस्थिती चांगली नाही, तिचे मानसिक स्वास्थ्य ठीक नाही, तिच्यापासून बाळाला धोका आहे, तिच्यावर आता आमचा विश्वास नाही, भरवसा नाही, ती पुन्हा असे काही करेल ते सांगता येत नाही. बाळ सासूच्याकडे आणि वडिलांच्याकडे सुरक्षित आहे, हिच्या ताब्यात मूल देणे हे धोक्याचे आहे. यावर मी न्यायाधीशांना इतकेच सांगितले की घडला तो अपघात होता, तिने विष पिले नव्हते, झाला तोच प्रकार चुकून झालेला होता आणि बाळाला तर मुळीच विष पाजलेले नव्हते, तसा वैद्यकीय अहवाल नाही. आईच्या ताब्यात मूल राहणे हे मुलाच्या दृष्टीने हिताचे आहे. पाच वर्षापर्यंत आई ही बाळाची नैसर्गिक पालक आहे आणि म्हणून बाळ हा तिच्याच ताब्यात राहायला हवा आणि म्हणून त्यासाठी हा कोर्टामध्ये अर्ज केलेला आहे. यांनी केलेले आरोप हे चुकीचे आहेत, खोटे आहेत, आम्हाला ते मान्य नाहीत. इकडे पंकज पुन्हा सुवर्णाच्या कडेवर आलेला होता. इकडे न्यायाधीश ऑर्डर करत असताना एका बाजूला तो आई मुलाचा संवाद मी लक्ष देऊन ऐकत होते. पंकज आईला म्हणत होता, तू कुठे गेली होती? मी किती लल्लो. तू हॉस्पिटलला होती? सुवर्णा हं हं असं करून त्याला उत्तरं देत होती आणि मध्येच त्याला विचारत होती, तू जेवला का? काय खाल्लंस? तुला कोण देत होतं जेवायला? तू कोणाजवळ झोपत होता? पप्पांजवळ. इकडे न्यायाधीशांनी हुकूम केला, मुलाला आईच्या ताब्यात देण्यात यावे. मग सुवर्णाचा आनंद काय वर्णावा. ती बाळाला घेऊन पळतच सुटली न्यायालयाबाहेर. ती थेट माझ्या कार्यालयामध्ये म्हणजे कोर्टाच्या आवारात असलेल्या माझ्या चेंबरमध्ये जाऊन बसली. इकडे सगळं सर्व सह्या वगैरे, मुलगा ताब्यात मिळाल्याचे दस्त, हे सर्व कायदेशीर सोपस्कार मला तिच्या वतीनं करावे लागले. तिला आता त्या कायदेशीर लिखापडीशी काहीही घेणं देणं नव्हतं. मुलगा मिळाल्याच्या आनंदात ती देहभान विसरली होती. सुवर्णाला तिचा मुलगा ताब्यात मिळाला. पण आता खरी लढाई होती ती तिला पुन्हा सासरी नांदायला पाठवण्याची. ती कशी होती आणि ती आम्ही जिंकली की नाही हे पुढच्या भागात नक्की पहा.